नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय आवश्यक असलेले प्रश्न उत्तरे घेणार आहोत. चला तर सुरू करूया. Future Leader of One Asia पुरस्कार जिंकणारा कोण पहिला भारतीय अभिनेता ठरला आहे? आयुष्यमान खुराणा हा पहिला भारतीय अभिनेता ठरला आहे. कोणत्या राज्यात हॉकी इंडिया लीग दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात येणार आहे? ओडिसा या राज्यात हॉकी इंडिया लीग दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात येणार आहे. खालीलपैकी कोणते राज्य शंभर टक्के नळाद्वारे पाणी देणारे पाचवे हर घर जल राज्य ठरले आहे? खालीलपैकी पंजाब हे राज्य शंभर टक्के नळाद्वारे पाणी देणारे पाचवे हर घर जल राज्य ठरले आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या आत्मकथेचं नाव काय आहे? डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या आत्मकथेचं नाव आहे चेंजिंग इंडिया. आर बी आयने वित्तीय क्षेत्रात ए आयचा वापर करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे? आर बी आयने वित्तीय क्षेत्रात ए आयचा वापर करण्यासाठी पुष्पक भट्टाचार्य यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे. मराठी भाषेतील पहिला ग्रंथ कोणता? मराठी भाषेतील पहिला ग्रंथ आहे विवेक सिंधू. महाराष्ट्रातील स्त्रियांचे सर्वात जास्त प्रमाण असणारा जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील स्त्रियांचे सर्वात जास्त प्रमाण असणारा जिल्हा आहे रत्नागिरी जिल्हा. एन एच नाईन हा राष्ट्रीय महामार्ग कोणत्या शहरांना जोडतो? एन एच नाईन हा राष्ट्रीय महामार्ग पुणे सोलापूर या शहरांना जोडतो. खालीलपैकी महाबळेश्वरला कृष्णा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? खालीलपैकी महाबळेश्वरला कृष्णा नदीचा उगम वेणा सरोवर या ठिकाणी होतो. खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात अठराशे सत्तावन्नच्या बंडादरम्यान स्थानिक शेतकऱ्यांच्या नेतृत्वाखाली इंग्रजांविरोधात महत्त्वपूर्ण उठाव झाला? खालीलपैकी महाराष्ट्रातील सातारा या जिल्ह्यात अठराशे सत्तावन्नच्या उठाव बंडादरम्यान स्थानिक शेतकऱ्यांच्या नेतृत्वाखाली इंग्रजांविरोधात महत्त्वपूर्ण उठाव झाला. ई फेरफार प्रकल्पाची सुरुवात करणारा राज्यातील पहिला जिल्हा कोणता? ई फेरफार प्रकल्पाची सुरुवात करणारा राज्यातील पहिला जिल्हा आहे पुणे जिल्हा. विसंगत जोडी ओळखा. विसंगत जोडी आहे गुजरात अहमदाबाद.
भारताने पहिले राष्ट्रीय लोकसंख्या धोरण कोणत्या साली जाहीर केले? भारताने पहिले राष्ट्रीय लोकसंख्या धोरण एकोणीसशे अठ्ठेचाळीस या साली जाहीर केले. महाराष्ट्रातील भंडारा जिल्ह्यात कोणते खनिज मोठ्या प्रमाणावर उत्खनन केले जाते, ज्यामुळे राज्याच्या औद्योगिक विकासाला हातभार लागतो? महाराष्ट्रातील भंडारा जिल्ह्यात मॅग्नीज खनिज मोठ्या प्रमाणावर उत्खनन केले जाते, ज्यामुळे राज्याच्या औद्योगिक विकासाला हातभार लागतो. प्रधानमंत्री जन आरोग्य योजनाची सुरुवात कोठून झाली? प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेची सुरुवात झारखंड येथून झाली. ई समाधान पोर्टल कोणत्या संस्थेशी संबंधित आहे? ई समाधान पोर्टल विश्वविद्यालय अनुदान आयोगाशी संबंधित आहे. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले मराठी लेखक कोण? ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले मराठी लेखक आहेत वि स खांडेकर. टिंबटिंब ही लहान अल्पसंख्याक समुदायाच्या लोकसंख्येतील होणाऱ्या घसरणीस रोखणारी एक योजना आहे. जिओ पारसी ही लहान अल्पसंख्याक समुदायाच्या लोकसंख्येतील होणाऱ्या घसरणीस रोखणारी एक योजना आहे. संसदेने चलचित्र सुधारणा विधेयक दोन हजार चोवीसला टिंबटिंब रोजी मंजूर केले. संसदेने चलचित्र विधेयक दोन हजार चोवीसला एकतीस जुलै रोजी मंजूर केले. खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने महाराष्ट्र धर्म नावाचे मासिक सुरू केले? खालीलपैकी आचार्य विनोबा भावे या समाजसुधारकाने महाराष्ट्र धर्म नावाचे मासिक सुरू केले. पिंपरी चिंचवड परिसर कोणत्या औद्योगिक उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? पिंपरी चिंचवड परिसर ऑटोमोबाईल या औद्योगिक उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. महात्मा गांधीजींनी मजूर महाजन संघाची स्थापना कोठे केली? महात्मा गांधीजींनी मजूर महाजन संघाची स्थापना अहमदाबाद येथे केली. गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यांची सरहद टिंबटिंब राज्याला भिडलेली आहे. तेलंगणा या राज्याला भिडलेली आहे. खालीलपैकी कोणी कनौजच्या लढाईत हुमायूनचा पराभव केला व नवी दिल्ली येथील जुना किल्ला बांधला? खालीलपैकी शेरशाह सुरी यांनी कनौजच्या लढाईत हुमायूनचा पराभव केला व नवी दिल्ली येथील जुना किल्ला बांधला.
वैदिक संस्कृतीचा विकास हा ग्रंथ कोणाचा आहे? वैदिक संस्कृतीचा विकास हा ग्रंथ लक्ष्मण शास्त्री जोशी यांचा आहे. पै दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा या म्हणीचा समानार्थी म्हण काय आहे? या म्हणीचा समानार्थी म्हण आहे देणं कुसळाचं, घेणं मुसळाचे. नगारा या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. नगारा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे दुंदुभी. गुलामगिरी हे कोणते नाम आहे? गुलामगिरी हे भाववाचक नाम आहे. भारताच्या स्वातंत्र्यासाठी क्रांतिकारकांनी प्राण त्यागले कंसातील अव्यय ओळखा. शब्दयोगी अव्यय. मोठ्यांच्या आश्रयाने लहानांचाही फायदा होणे या अर्थाची म्हण ओळखा. या अर्थाची म्हण आहे गाड्याबरोबर नळ्याची यात्रा. ज्योतिसम समरात जळाली झाशीची राणी या ओळीतील अलंकार ओळखा. या ओळीतील अलंकार आहे उपमा अलंकार. सर्वांनी शांत बसा वाक्याचा प्रकार ओळखा. या वाक्याचा प्रकार आहे आज्ञार्थी वाक्य. आईने मुलीस समजावले या वाक्यातील प्रयोग ओळखा. या वाक्यातील प्रयोग आहे सकर्मक भावी प्रयोग. निढळ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? निढळ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे कपाळ. रंगीत फुले फुलदाणीत ठेवतात आणि सुगंधित फुले देवांना वाहतात या वाक्यातील विशेषणाची जोडी शोधा. या वाक्यातील विशेषणाची जोडी आहे रंगीत सुगंधित. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.